श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर काल संडे होता, तर हे जे कासव आणलेला होता पाण्यात ठेवायचा काचेच्या ह्याच्यामधला, त्याची विधिवत अशी पूजा केलेली आहे. इकडे बघा, आमची सकाळची नाश्त्याची तयारी झालेली आहे. तर पोहे वगैरे केलेले आहेत आणि ही सगळी तयारी कशासाठी, तर आम्ही चाललो आहे खंडोबाला, म्हणजेच जेजुरीच्या दर्शनाला. तर इकडे बघा, बॉटल वगैरे सगळ्या भरून ठेवलेत, सगळेजण नाश्ता करतात. ते वहिनी आणि मम्मी आली, त्यामुळे सगळ्यांना नाश्ता वगैरे दिला आणि आम्ही निघालो मस्त असं तिकडे दर्शन घेण्यासाठी. सर्वात पहिलं दर्शन आम्ही आळंदीचं घेतलं. जेव्हा येईल तेव्हाही आळंदीला गर्दीच आहे. एक 8-15 दिवस झालं कार्तिकी यात्रा सध्या चालू आहे, त्यामुळे खूप सारी अशी गर्दी आहे. मी 2-2, 3-3 दिवसाला आम्ही येते, म्हणते की आज तरी दर्शन होईल, पण तसं तर काही होतच नाही आहे. तर असो, आता बरेच जण दूरदूरून लोकं येतात, त्यामुळे गर्दी तर होणारच आहे. तर कार्तिकी यात्रा आहे, त्यामुळे खूप गर्दी आहे. तर आम्ही इथून गणेश दरवाजा आहे, तिथून आम्ही आतमध्ये आता जात आहे. बघा, दर्शन वगैरे भरपूर अशी रांग आहे. जवळपास 3 ते 4 तास लोक रांगेत थांबलेले आहेत. हे बघा, वरून खाली आणि असे 2-3 बरेचसे राऊंड आहेत असे. आणि आतमध्ये वरचं बघा, आणि आम्ही CCTVमधूनच दर्शन घेतलेलं आहे. तर खूप छान असं वातावरण, म्हणजे खूप सारं असं म्हणजे भरून आल्यासारखं वाटतं तिथं आल्यावर. तिथे पाय ठेवलं म्हणजेच की दर्शन झालं. आणि जे मुखदर्शनाचं बऱ्याच जणांना माहिती असेल की इथून आतमध्ये गेल्यावर मुखदर्शन होतं, पण तेही बंद होतं. आणि त्यामुळे आम्ही मग तिथं महाराज जे होते त्यांचं दर्शन घेऊन त्यांना हार वगैरे वाहून परत आलो. तर आम्ही इकडे आता ही स्कॉर्पिओ गाडी आहे, तर ती मामाची आहे. तर आमची गाडी तिथे पार्क केली आणि मामाच्याकडे जात होतो. तर ही माझ्या मामाची मुलगी आहे, ती खूप हेल्दी आहे, तर ती मला उचलतच नाही आहे. <laughs> ॲक्च्युली ही आता मला फर्स्ट टाईम मी उचलून घेतले तिला, तर तिने माझं साडीचा पदर पण निघालेला आहे तिला उचलून घेतलं तर. तर ती लास्ट टाईम घरी आली होती, तर तेव्हा तर मला उचलतच नव्हती ती. तर बघा, मामीने आमच्या अभिला बसवले मांडीवर, तर मग ती रुसून बसली आहे गाडीमध्ये. तर मग तिथून आम्ही इकडं आलो चिंतामणी मंदिर, गणपती जे अष्टविनायकपैकी एक जे आहे, थेऊरचा गणपती म्हणतो आपण चिंतामणी, तर तिथंही खूप सारी ॲक्च्युली आम्हाला असं वाटलं होतं की इथलं तरी ॲटलिस्ट दर्शन होईल, पण तेही दर्शन झालेलं नाही आहे. तर खूप असं म्हणजे रांगेत थांबून थांबून जवळपास 3-3 तास लागते दर्शन घेण्यासाठी. तर इथलं पण आम्ही मुखदर्शन घेऊनच निघालेलो आहे. बाहेर पण बघू शकता खूप सारी गर्दी आहे आणि इथं भाविकांना ऊन लागू नये म्हणून पण त्यांनी खूप अशी व्यवस्था केली आहे. तर तिथून आम्ही पोहोचलो आता जेजुरी गडावर जाण्यासाठी. तर जे काही कुलाचार आपण करायचा असतो ते सगळं घेतलेलं आहे, पूजेचं सामान वगैरे. तर बघू शकता इथे भंडारा वगैरे खूप उधळण्यात येतोय आता सध्या. तर अशी होती आमची जेजुरीची ट्रिप, कशी वाटली ते नक्की सांगा. भेटूया पुढ.